नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, अतिशय सुंदर अशी जागा आहे. व्हॅली व्ह्यू व निसर्गरम्य वातावरणात असलेली सपाट व डांबरोड टच लागून ही जागा आम्ही आपल्यासाठी आज खूपच कमी किमतीत घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा जिल्हा सातारा, तालुका पाटण या ठिकाणच्या असून कराडपासून 40 किलोमीटर व ढेबेवाडी या बाजारपेठेपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये आजची जागा आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, सदरची जागा डांबर रोड टच असून 200 फूट इतका मोठा डांबर रोडचा फ्रंटेज देखील आपल्या जागेस मिळाले आहे. अतिशय सुंदर असे निसर्गाचे विहंगम दृश्य आपणास या जागेमधून पाहावयास मिळत असून आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, या जागेस इतका सुंदर असा व्हॅल्यू आहे की जणू आपण या जागेतून महाबळेश्वरसारखे फिलिंग नक्कीच अनुभवू शकता. चारी बाजूस असणारे निसर्गाचे विहंगम दृश्य व निसर्गरम्य परिसर तसेच या जागेतून वाहणारा सुखद वारा यामुळे मन अगदी या ठिकाणी प्रसन्न होऊन जाते. या जागेपासून रामायणातील प्रसिद्ध वाल्मिकी महाराज मंदिर या अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असून सह्याद्री व्याघ्र प्रकल्प देखील या जागेपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी या ठिकाणी देश विदेशातून किंवा परदेशातून या ठिकाणी पर्यटक भरपूर प्रमाणात या ठिकाणी येत असतात. त्यामुळे अशा प्रसिद्ध पर्यटनस्थळी आपली जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 5 एकर आहे. सिंगल 7/12 सेपरेट गटबुक नकाशा व वर्ग 1ची क्लिअर टायटल अशी जागा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्र, या जागेचा वापर आपण कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन, गायपालन इत्यादीसारखा व्यवसाय देखील करू शकता किंवा आपण या ठिकाणी भुईमुग म्हणा, स्वीट पोटॅटो यासारखी शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न नक्कीच कमवू शकता. मित्रो, या जागेस पाण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेल आपणास 200 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. लाईटसाठी जवळच 800 मीटर अंतरावर असणाऱ्या वाडी वस्तीतून लाईटची देखील व्यवस्था करू शकता किंवा आपण या ठिकाणी सोलर पॅनलचा वापर करून देखील या ठिकाणी लाईटची व्यवस्थाही नक्कीच करू शकता. मित्रो, या व्हॅल्यू सपाट तसेच डांबर टच असलेल्या जागेची किंमत ही फक्त 10,000 रुपये प्रति गुंठा म्हणजेच 4 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. मित्रो, 4 लाखात तेही सपाट व डांबर टच जागा मिळणे म्हणजे आजकाल खूपच कठीण झाले आहे. तेव्हा आजच या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून ही जागा विकत घेऊन आपले जागा विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, भविष्यात जागा जमीन एवढ्या कमी किमतीत मिळणे हे दुर्मिळ होऊन जाणार आहे. तेव्हा आजच आपल्या पैशाची गुंतवणूक जागेमध्ये करा व आपले भविष्य उज्ज्वल करा, कारण भविष्यात याच जागेची किंमत ही आपणास गगनाला भिडलेली नक्कीच पाहावयास मिळेल. तेव्हा त्वरित आमच्या 91 Property चॅनलशी संपर्क करा व या जागेस आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा.
मित्रो, ही आहे शेतजमीन, agriculture land. आपणाशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.